तर आज आमच्याकडे पन्नास बांगड्यांची ऑर्डर होती. मग हे बांगडे आम्ही सकाळी जाऊन लिलावावरनं घेऊन आलो आणि त्यांना भाजून पाहिजे होते. तर ह्याला मी पूर्णपणे मसाला लावून घेतलेला आहे. हे भाजत टाकलेले आहेत इकडे आणि हे भाजून झालेले आहेत. तर अशा प्रकारे आम्ही हे बांगडा फ्राय करून देतो. हे आमचे झालेले आहेत आणि अजून थोडे भाजत आहेत. हे भाजण्याचं काम चालू आहे. कसं आहे, आम्हाला ज्यांनी ऑर्डर दिली ना त्यांना जरा एक्स्ट्रा फ्राय हवे होते आणि त्यांना नुसते मसाला फ्राय हवे होते, रवा वगैरे नको होता. त्याच्यामुळे आम्ही थोडे हे एक्स्ट्रा फ्राय करतोय. हे बघा. तर आता आमचे बांगडे तर फ्राय झालेच आहेत. तर तसेच आमच्याकडे ही कोळंबी फ्रायची सुद्धा ऑर्डर आहे, ती सुद्धा मसाला फ्रायच हवे आहेत. तर हे आमच्याकडे एक दोन किलो, दोन अडीच किलो ही कोळंबी आहेत. तर ते सुद्धा आत्ता आम्ही फ्राय करून देणार. तर आपले हे बांगडे तर झालेच आहेत. तर आता कोळंबी फ्राय करतो ते पण तुम्हाला दाखवतो. तर आता आम्ही हे प्रॉन्स फ्राय करणार आहोत. तर ह्या अशा स्टिकला असे लावून घेतले आहेत, हे बघा. आणि हे आम्ही आता फ्राय करणार. तर त्यांची प्रॉन्सची सुद्धा ऑर्डर होती आणि त्यांच्या सांगण्याप्रमाणे त्यांना स्टिकला लावून हवे होते. तर हे आम्ही भाजून घेतो. तर दुसऱ्या पण तव्यावर टाकणार आहोत. तर अशा प्रकारे स्टिकला लावून आम्ही प्रॉन्स फ्राय करतो आहोत, हे बघा. आणि अजून हे लावायचे आहेत, अजून एवढे आहेत, तर हे सुद्धा आम्ही लावून घेऊन फ्राय करणार. तर अशा प्रकारे आम्ही हे प्रॉन्स फ्राय करून घेतो आहोत.
तर अशा प्रकारे हे प्रॉन्स भाजून झालेले आहेत. तर आता मी काढून घेते. तर अशा प्रकारे आपले हे प्रॉन्स तयार झालेले आहेत. हे बघा.